अकोला शहरातल्या गुडधी आणि मोठी उमरी भागात अ, ढगफुटी सदृश पाऊस झालेला आपण पाहू शकता. हा गु- मोठी उमरी ते टावर चौक रस्ता आहे. पूर्ण ज- नदी अ, नदीचं स्वरूप या रस्त्याला आलेलं आहे. जवळपास एक गुडघ्याभरपेक्षा पाणी या रस्त्यावर साचलेलं आहे. तर का- काही ठिकाणी जर पाहिलं तर विठ्ठलनगर परिसर असेल, त्या ठिकाणी कमरे इतकं पाणी आहे. ज- हा बाजूला कृषी विद्यापीठाचा नाला आहे, नाल्याचं पाणी पूर्णतः रस्त्यावर आलेलं आहे. हे समोर एक घर दिसते, या घरात तीन लोक अटकलेले आहे. अ, प- हा हा जर समोर नाला पाहिला तर हा जवळपास पंधरा ते वीस फूट खोल ना इतका नाला आहे. या- या- या परिसरात मो- मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. दरवर्षी या अ, हीच परिस्थिती आहे, यंदाही ही परिस्थिती आहे. या संदर्भात अधिक माहिती आणि सुद्धा काही नागरिक नागरिक इथले आहेत, त्याचा काय परिस्थिती आहे?
दरवर्षी अशीच परिस्थिती असते. इथे पूर्ण पिकवीचं पाणी या रस्त्याने येते आणि आजपर्यंत महानगरपालिका वारंवार लोकांनी सर्वांनी कंप्लेंटा करून बी कधीच त्यांनी अ, अतिक्रमण काढलेलं नाही आहे. दरवेळेस आज अ, इथे या घरामध्ये तीन लोक अडकलेले आहेत, दोन लहान मुलं आहेत, एक म्हातारी आजी आहे, तरी आतापर्यंत कोणती मदतही आली नाही, कोणी आलं बी नाही याचं पाहायला.
निश्चित अद्यापपर्यंत कोणी स्था- स्थानिक लोकप्रतिनिधी असो का अधिकारी असो, इथे येऊन फिरकले सुद्धा नाही आहे. मोठ्या प्रमाणात इथं पाणी आहे. जर पाहिलं तर या रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे. अनेकांच्या घरात हे पाणी शिरलेलं आहे. संसारोपयोगी साहित्य असो का इथल्या परिसरातील नागरिकांचं अचंड प्रचंड नुकसान झालेलं आहे. स्था- अनेकांचे संसार उघड्या उघड्यावर आलेला आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी आता इथले नागरिक करतात. अक्षय गवडी, Saam T V news, Akola.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.